एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंसोबत बंड केलं, अजित पवारांनी शरद पवारांसोबत बंड केलं, हे दोघे भाजपासोबत सामील झाले आणि महायुती स्थापन झाली. या तिघांनी मिळून सरकार स्थापन केलं. दोन अडीच वर्ष त्यांनी सत्ता सुद्धा उपभोगली. पण विधानसभेनंतर ज्यावेळेस महायुतीला भरघोस असं यश मिळालं त्यावेळेस खरी चुळबुळ सुरू झाली. पहिले मुख्यमंत्री कोण होणार, त्यानंतर खातेवाटप कसं होणार आणि त्यानंतर मंत्रिपदी कोणाकोणाची वर्णी लागणार यावरून तेढ निर्माण झाला. आणि यातलं ज्याला काही मिळालं नाही त्यांनी आता आवाज उठवायला सुरुवात केली आहे. आणि त्यात प्रथमस्थानी नाव येतं ते म्हणजे छगन भुजबळ यांचं. मंत्रिपदी वर्णी न लागल्यामुळे अजित पवार गटांवरती नाराज असलेले छगन भुजबळ आता भाजपासोबत जात आहेत असं चित्र निर्माण झालेलं आहे. छगन भुजबळ भाजपासोबत जातील काय या शक्यता आणि अशक्यतांवरती आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी अनुराधा आणि तुम्ही बघताय Wise Together. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता खूप मोठा राजकीय भूकंप होणार आहे असं सध्या चित्र निर्माण झालेलं आहे. मंत्रिपदी वर्णी न लागल्यामुळे नाराज छगन भुजबळ आता अजित पवारांना सोडून इतर पक्षामध्ये जाणार अशा चर्चा त्यावेळेस रंगू लागल्या होत्या. परंतु ते इतर कोणत्या पक्षामध्ये जाणार की शरद पवारांकडे वापस जाणार असा एक अंदाज वर्तविला जात असतानाच त्यांनी फडणवीसांसोबत सोमवारी भेट घेतली आणि ही भेट जवळपास त्यांची अर्धा तास चालली. त्यामुळे फडणवीसांसोबत झालेली छगन भुजबळ यांची भेट ही आता एक वेगळाच इशारा देते. या भेटीमध्ये त्यांचे पुतणे समीर भुजबळ सुद्धा उपस्थित होते. या भेटीनंतर छगन भुजबळ यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय, मी आज मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, त्यांच्याशी अनेक मुद्द्यांवरती चर्चा केली. प्रत्येक गोष्ट सोडवायची आहे, कारण यावेळी विजयात ओबीसींचा मोठा वाटा आहे. या भेटीनंतर छगन भुजबळ हे शांत होते आणि येत्या आठवडाभरामध्ये आपण काय तो निर्णय घेऊ असं त्यांनी सांगितलेलं सुद्धा आहे. आता या भेटीनंतर फडणवीसांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. यात ते म्हणतायत, भुजबळांना राष्ट्रीय राजकारणात पाठवण्याची योजना आखली जात आहे, कारण राष्ट्रवादी हा राष्ट्रीय पक्ष व्हावा ही अजित पवारांची इच्छा आहे. भुजबळ मला मुंबईत भेटले, ते आमचे नेते आहेत. अजित पवारांनाही भुजबळ साहेबांची काळजी आहे. आपला पक्ष राष्ट्रीय व्हावा अशी त्यांची इच्छा आहे. त्यामुळे भुजबळ साहेबांना देशाच्या राजकारणासाठी पाठवण्याची चर्चा होती, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या भेटीनंतर दिली. एकंदरीत या सर्व गोष्टींवरती अजित पवार हे अजून सुद्धा मौन बाळगून आहेत. हा आमचा पक्षांतर्गत वाद आहे आणि तो आम्ही सोडवू असं त्यांनी नमूद केलेलं आहे. ज्यावेळेस त्यांना असं विचारण्यात आलं की तुम्ही भुजबळांना मंत्रिपद का नाही दिलं, त्यावेळेस अजित पवार म्हणाले की त्यांच्यावरती मोठी जबाबदारी टाकायची आहे. परंतु या सर्व गोष्टींमध्ये छगन भुजबळ मात्र चांगलेच दुखावले गेलेले आहेत. छगन भुजबळ आणि देवेंद्र फडणवीस यांची ही भेट, या भेटीला महायुतीतील नेत्यांची भेट असं जरी नाव दिलं असलं तरी इशारा मात्र आता वेगळीकडेच होतोय, कारण चर्चा मोठ्या प्रमाणात रंगू लागलेल्या आहेत की छगन भुजबळ आता आठवडाभरामध्ये भाजपामध्ये प्रवेश निश्चित करणार आहेत. परंतु खरंच भाजपामध्ये छगन भुजबळांचा प्रवेश निश्चित होईल का, त्याच्या काही शक्यता आहेत का, की हे फक्त अफवाच आहे? ह्या गोष्टी आपण काही मुद्द्याच्या आधारे समजून घेऊया. तर यामध्ये मुद्दा क्रमांक एक आहे तो म्हणजे महायुतीचा विचार. आता भुजबळांना कितीही वाटलं की आपण भाजपामध्ये प्रवेश करावा आणि भाजपांना कितीही वाटलं की भुजबळांना आपण पक्षामध्ये स्थान द्यावं, पण भाजपा हा महायुतीचा विचार करेल. कारण महायुतीमध्ये फक्त एकटी भाजपा नाही तर भाजपासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट आणि एकनाथ शिंदे यांचा गट हे दोन्ही गट आहेत. त्यामुळे त्यांना या दोन्ही गटांना सुरक्षित वाटलं पाहिजे, असंच वागलं पाहिजे, कारण त्यांना हे सरकार पाच वर्ष टिकवायचं आहे आणि पाच वर्षाच्या अगोदर या सरकारला कुठलाही ब्रेक लागता कामा नये याची काळजी भाजपा घेईल. त्यामुळे छगन भुजबळांना असं अचानक घेऊन ते इतर दोन पक्षांना असुरक्षित वाटेल असा कुठला निर्णय घेतील का, यावरती शंका मात्र उपस्थित केली जाते. मुद्दा क्रमांक दोन, फोडीचं राजकारण. आता भाजपावरती भाजप हा फोडीचं राजकारण करतो असा धप्पा लागलेला आहेच, परंतु आता एखाद्या असंतुष्ट नेत्याला पदाचं किंवा खात्याचं लालूच दाखवलं की हा असंतुष्ट नेता पक्षामध्ये सामील व्हायला तयार होतो, परंतु हा नेता इतर कोणत्याही पक्षाचा नसून तो महायुतीतील नेता आहे. त्यामुळे पक्षश्रेष्ठी या गोष्टीचा देखील विचार करतील. कितीही भुजबळांना मंत्रिपद दिलं गेलं परंतु ते अजित पवार गटाचे नेते आहेत हे भाजपा विसरणार नाही. त्यामुळे त्यांना घेताना ते ह्या गोष्टीचा विचार मात्र नक्की करतील. मुद्दा क्रमांक तीन, अजित पवारांची नाराजी. छगन भुजबळांना भाजपामध्ये घेऊन देवेंद्र फडणवीस किंवा भाजपा हे अजित पवारांची नाराजी ओढवून घेतील का? खरं तर हा खूप मोठा प्रश्न आहे, कारण सध्या अजित पवारांना नाराज करणं हे भाजपाला परवडणार नाही. या निवडणुकीमध्ये अजित पवारांनी खूप मोठ्या जागा जिंकलेल्या आहेत, त्यामुळे अजित पवारांची ताकद ही वाढलेली आहे आणि मंत्रिमंडळातील जे खातेवाटप झालेलं आहे त्या खातेवाटपामध्ये क्रीम ज्या खाती आहेत ती सगळी चांगली चांगली खाती ही अजित पवारांना दिली गेलेली आहेत. महत्वाचं अर्थ खातं हे अजित पवारांना देऊन त्यांनी अजित पवारांचा विश्वास सुद्धा संपादन केलेला आहे. त्यामुळे छगन भुजबळांना भाजपामध्ये सामील करून घेऊन ते त्यांची नाराजी ओढावून घेतील का किंवा त्यांचा त्यांच्या विश्वासाला ते दगा देतील का, हे अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत आणि या सर्व गोष्टींचा भाजपा नक्की विचार करेल. मुद्दा क्रमांक चार, ओबीसी नेत्याची गरज. भाजपाला सध्या राजकारणामध्ये, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये टिकाव धरून राहण्यासाठी एका दमदार ओबीसी नेतृत्वाची गरज आहे. हो, महाराष्ट्रामध्ये पंकजा मुंडे हे ओबीसी नेते आहेत, परंतु त्यांचं कार्यक्षेत्र हे फार असं मर्यादित आहे. त्यामुळे त्यांना एक प्रबळ, ताकदवर, आक्रमक अशा ओबीसी नेत्याची गरज आहे. एकतर मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये भाजपाची मराठा विरोधी अशी एक छबी निर्माण झालेली आहे आणि ओबीसीची मतं भाजपांना जर मिळवायची असेल तर त्यांना ताकदवार आणि प्रबळ नेतृत्वाचा एका ओबीसी नेत्याची गरज आहे आणि तो चेहरा छगन भुजबळ यांचा असू शकतो. त्यांच्या पाच दशकाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये त्यांना खूप मोठा अनुभव आहे आणि प्रचंड मोठा ओबीसी वर्ग त्यांच्या बाजूने उभे आहे. त्यामुळे जर छगन भुजबळ हे भाजपामध्ये आले तर एक हाती ओबीसीची मते ही भाजपाला मिळू शकतात. त्यामुळे ह्या गोष्टीचा मात्र भाजपा नक्की विचार करेल. मुद्दा क्रमांक पाच, शतप्रतिशत भाजपा. या विधानसभेमध्ये जरी भाजपाला एकशे बत्तीस स्वबळावरती जागा जिंकता आल्या असल्या तरी आता त्यांनी पुढच्या निवडणुकांची तयारी करायला सुरुवात केलेली आहे. ते त्यांच्या तयारीला लागलेले आहेत. लोकसभेमध्ये भाजपाला महाराष्ट्रामध्ये फारसं यश आलं नाही. आता एकशे बत्तीस स्वबळावरती त्यांनी जागा जिंकल्या आहेत, परंतु त्यांना येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये शतप्रतिशत भाजपा असं सरकार त्यांना आणायचं आहे आणि त्या दिशेने त्यांनी नियोजन करायला सुरुवात आहे आणि सुरुवात केली आहे आणि त्यासाठी त्यांना एका प्रबळ नेतृत्वाची सुद्धा गरज आहे. शतप्रतिशत भाजपा जर त्यांना आणायचं असेल तर एक प्रबळ समाज आणि समाजातील एक मोठा वर्ग त्यांच्या पाठीमागे असणं हे फार महत्वाचं आणि फार गरजेचं आहे आणि तो ओबीसी समाज त्यांच्या पाठीमागे असू शकतो आणि तो छगन भुजबळ यांच्या रूपाने त्यांना मिळू शकतो. त्यामुळं भाजपा छगन भुजबळांचा ह्या दृष्टिकोनातून मात्र विचार नक्की करेल. अर्थातच आता कुठलाही भाजप निर्णय घेणार तर वरील सर्व मुद्द्यांचा ते विचार करतील आणि जो काही निर्णय असेल तो अजित पवार यांना विश्वासात घेऊनच भाजपा निर्णय घेणार आहे, कारण अजित पवारांची नाराजी ते कदापि ओढवून घेणार नाहीत. आणि या सर्व घडामोडीमध्ये आता सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी एक वक्तव्य केलं आहे. त्यात ते म्हणाल्या की छगन भुजबळ हे भाजपामध्ये जाणार आहेत असं मी फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्येच सांगितलं होतं. त्यामुळे त्यांच्या या वक्तव्यामुळे आता राजकीय क्षेत्रामध्ये आणि इतर सर्वांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. अंजली दमानिया काय म्हणाल्या आपण थोडक्यात पाहूया. भुजबळ हे भाजपात जाणार हे मी आज नाही तर फेब्रुवारी महिन्यातच सांगितलं होतं. आता त्यांनी मस्त नाटक रंगवलं आहे. त्यानुसार भुजबळांना मंत्रिपद न देणं, मग त्यांनी थोडंसं चिडल्यासारखं करणं, विशेष म्हणजे अजित पवार आणि सुनील तटकरेंनी सुद्धा भुजबळाची भेट घेतली नाही. मग भुजबळ एक मेळावा घेऊन फडणवीसांना भेटायला गेले. हे सगळं रंगवलेलं आहे. या निमित्ताने भाजपाला ही ओबीसी चेहरा मिळेल, तर असं वक्तव्य अंजली दमानिया यांनी केलेलं आहे. आता वरील सर्व शक्यता आणि अशक्यतांचा विचार केल्यानंतर छगन भुजबळ हे भाजपामध्ये प्रवेश करतील का आणि भाजप त्यांना स्वीकारेल का, या सर्वांविषयी तुमचं मत काय हे मात्र कमेंटमध्ये सांगायला तुम्ही विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.